नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. या मित्रांनो, सर्वांनी या जेवणाला. मस्त गायत्रीने आज डाळ भात बनवलेलं आहे. या बघा, इथं मस्त आज डाळ भात आणि इथं आपलं हे रोडगा, रोडगा आणि वांग्याची भाजी. हिला मी सांगत होतो थोडे जास्त बनवायचे म्हटलं, कमी पडले ते. हा गायत्री, मोजून चार रोडगा बनवलं मित्रांनो.
मला आता तुम्ही खाणार नाही आणि ते पहिल्यांदा बनले, जमणार नाहीत म्हटलं.
हा. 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 आ, ते रोडगा कुणाला नाही आवडत बरं मित्रांनो, सांगा. हिने <laughs> मोजून चारच बनवले.
चार बनवले.
हा.
चारशे एक चार भाग केले.
हा. हा.
ते फ्राय करता करताच यांनी वर्ष वर्ष खाऊन घेतले. जेवणाच्या वेळेस यांनी मला ओय बाबा, असं असतं.
वर्षभर किती? फक्त अर्धाच खाल्ला गायत्री, अर्धाच खाल्ला फक्त. काय असं असतं?
खोटं बोलून खोटं करून टाकलं जागेवर मला काय.
हा ठीक आहे, चला मित्रांनो, आता बनवले त्यांनी चार तर चार रोडगा. हे बघा, आता सध्या एवढे दिलेत आणि एवढेच आहेत. आता ही वांग्याची भाजी आणि आपले डाळ भात. चला तर आता जेवण करणार आहेत. चला म्हटलं आता गायत्री रोडगा वगैरे बनवलाच आहेत मित्रांनो. काय नाही मित्रांनो, आयुष्यामध्ये सोनं, चांदी, बंगला, गाडी. ते आवाज कमी कर ना गायत्री. तेव्हा ती गाणी बघायला लागली हिंदी. तेरे मेरे होठों पे ते गाणं नाही आहे का? त्रिशू हाय कर त्रिशू.
आहे का?
नाही, तिला आता मोबाईल बघण्यामध्ये लक्ष आहे तिचं.
येऊ तिथं बघ.
तेच मित्रांनो, काही नाही, आपल्याला जास्त सोनं, चांदी, बंगला, गाडी वगैरे काही नको. दोन टाईम फक्त हे अन्न खायला भेटते ना, ते खूप महत्वाचं आहे मित्रांनो. कारण की या जेवणासाठी आपण मेहनत करतो ते खूप महत्वाचं आहे. नाही तर काही जणांच्या बंगला घेण्याची अपेक्षा असते, गाड्या घेण्याची अपेक्षा असते. आपल्याला काहीच नाही मित्रांनो. प्रामाणिकपणे कष्ट करतोय, प्रामाणिकपणे जीवन जगतोय, दोन टायमाचं एक अन्न भेटतंय ताटामध्ये खायला, ते खूप महत्वाचं आहे मित्रांनो. कारण की नुसतं पैसा पैसा करत राहणार, नुसतं बंगला गाडीच्या पाठी रा जात राहणार आणि आयुष्य असं संपत राहणार, त्याला काहीच अर्थ नाही ना मित्रांनो. कारण की शरीराकडे लक्ष देणं ते खूप महत्त्वाचं आहे. शरीर हेच सगळ्यात मोठं सोनं आहे मित्रांनो. जाऊ द्या, तो विषय वेगळा झाला. आपल्याला हे रोडगा वगैरे आता खायचे आहेत. सगळ्यांचे आता जेवण वगैरे झालीच असतील. नऊ वाजलेत, रात्रीचे नऊ वाजलेत मित्रांनो. आता व्हिडिओ येत आहे तर तुम्हाला साडेनऊ दहा पर्यंत व्हिडिओ येऊन जाईल आपला. गायत्री, ते उद्या मिसळपाव बनवण्यासाठी वाटाणे भिजतेच ना?
हा बोला. डोसा बनवायला लावतायत ना.
डोसा कसा डोसा बनवणार आहेस?
मग मसाला डोसा.
मसाला डोसा बनवणार आहे. ठीक आहे मित्रांनो, उद्या गायत्री बोलते की मसाला डोसा वगैरे बनवणार आहे. आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवणारच आहे मसाला डोसावरती.
चीज आणायचं, चीज, बटर.
चीज चीज कशाला?
कोथिंबीर.
त्या
कसं लागतो खायला?
गायत्री बघ ना, तिला चालू करून दे ना. मम्मीकडे दे ना मोबाईल, मम्मी चालू करून देईल ना.
तुला कोण म्हणलं चालू करायला?
<laughs> ठीक आहे, चालेल मित्रांनो, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
हा.
चला उद्या म्हणजे उद्या सकाळीच भेटू आपण. आता आता या दोन तीन दिवसापासून व्हिडिओ येत नव्हते, म्हटलं चला एक दोन व्हिडिओ बनवूया म्हटलं आपण. चला तर मित्रांनो, आता कंटिन्यू व्हिडिओ येतच राहील आपले. चला आता आपण उद्या सकाळीच व्हिडिओ बनवूया. चला बाय बाय मित्रांनो. बाय बाय कर गायत्री.
चालेल, bye bye.
Bye bye. चल
लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
<laughs> चला मित्रांनो, बाय बाय.